नमस्कार, वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. लगन सराईचा वेळ चालू झालेला आहे. आता आपण वहिनीसाहेबच्या गोडाऊनमध्ये आलेलो आहोत. थेट गोडाऊनमधून तुम्हाला दाखवणार आहे काय काय माल या ठिकाणी मिळतो. तुम्ही या ठिकाणी टोपी बघू शकता, जी लग्नामध्ये बस्त्यासाठी लागणारी जी टोपी आहे, टोपीचा स्टॉक बघा तुम्ही किती जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी आहे. फक्त 6 रुपयाच्या हिशोबाने टोपीची सुरुवात आमच्याकडे या ठिकाणी होते. लग्नामध्ये मानापानासाठी देण्यासाठी भरपूर साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. अशा प्रकारच्या साड्या जर तुम्हाला बॉक्स पॅकमध्ये जर आयटम हवा असेल तर तुम्हाला बॉक्स पॅकमध्ये सुद्धा आयटम भेटणार आहे. लेस पट्टीवाला आर्टिकल फक्त 185 रुपये प्राइस देत नाही. स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही येऊ शकता या ठिकाणी. पूर्ण व्यवस्थित या ठिकाणी नऊवारी वेल्वेटमध्ये नऊवारीचा कलेक्शन पण तुमच्या समोर आलेला आहे या ठिकाणी. त्याचबरोबर तुम्ही आणखीन आर्टिकल बघू शकता. गोडाऊन मधून मिळाला आता भरणार आहेत, पूर्ण गोडाऊन मध्ये आर्टिकल तुमच्या समोर दाखवणार आहे. भरपूर लोकांच्या मनामध्ये प्रश्न असतो की वहिनी साहेबमध्ये फक्त आणि फक्त स्वस्त साड्या मिळतात का, तर तसं नाहीये. वहिनी साहेबमध्ये तुम्हाला ब्रायडल कलेक्शन देखील या ठिकाणी मिळणार आहे. माझ्या हातामध्ये तुम्ही बघू शकता पैठणी बघा, फॅन्सी कलेक्शन मध्ये आलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला त्याच्यासोबतच या ठिकाणी तुम्हाला कॉपरमध्ये तुम्हाला ज्वेलरी दिलेली आहे, कानातले दिलेले आहेत, ज्वेलरी गळ्यातला माळ दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला बिंद्या देखील या ठिकाणी दिलेली आहे. तशाच प्रकारचे आणखीन तुम्हाला आर्टिकल तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता फॅन्सी आर्टिकल, किती सुंदर सुंदर आर्टिकल या ठिकाणी आहेत. आणि तुम्ही सिंगल पीस पण या ठिकाणी होलसेल प्राइस मध्ये विकत घेऊ शकता. तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी याचा कॅटलॉग दाखवतोय. बघा किती सुंदर आर्टिकल आहेत कॅटलॉगमध्ये. जर लग्नामध्ये कोणाला फॅन्सी साडी घालायची असली तर तुम्ही अशा प्रकारची साडी वेअर करू शकता. सुंदर आर्टिकल आलेले आहेत तुम्हाला फॅन्सीमध्ये. आणखीन भरपूर आर्टिकल आहेत, सर्व मी तुम्हाला आज दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा तुम्ही. बघा तुम्ही आर्टिकल किती सुंदर आर्टिकल आहेत. अशाच प्रकारचे भरपूर आर्टिकल आज आलेले आहेत. त्याचबरोबर तुम्ही हा देखील आर्टिकल या ठिकाणी बघू शकता, किती सुंदर आर्टिकल दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स पण भरपूर असणार आहेत. तुम्हाला कलर मी आता दाखवणार आहे तुम्हाला त्याच्यामध्ये. बघा कलर, तुम्ही कलर बघू शकता, किती सुंदर सुंदर कलर दिलेले आहेत. आताच पार्सल नवीनच माल आलेला आहे फ्रेशमध्ये एकदम. पार्सल आता फोडलेले आहेत. जर या संडेला तुम्ही लग्नाचा बस्ता बांधायचा विचार करत असाल तर तुम्ही लवकरात लवकर होलसेल वहिनीसाहेबच्या गोडाऊनमध्ये येऊन भिवंडीला माल परचेस करू शकता. आर्टिकल बघा धनजीभाई, ये क्या कौन सा फॅब्रिक है? सेंचुरी डिजिटल प्रिंट मध्ये तुम्हाला आर्टिकल आहे. हा भरपूर लाईट वेट साडी आहे. बघा तुम्ही साड्या किती सुंदर साड्या दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आणखीन युनिक काही हवंय तर युनिक काही तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही आर्टिकल बघू शकता. बघा युनिक आर्टिकल, प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर अवेलेबल होणार आहे तुम्हाला या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आणखीन आर्टिकल तुम्हाला ह्याच्यामध्ये सुद्धा आणखीन रेंज हवी असेल, व्हेरायटी हवी असेल ती देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पूर्ण लाकडाच्या बॉक्समध्ये तुम्हाला आर्टिकल येणार आहेत. अशा प्रकारचे आर्टिकल आता असणार आहे.
बघा तुम्हाला कलर दाखवतो. तुम्हाला पिंक बॉर्डरमध्ये हवे असेल पिंक बॉर्डरमध्ये मिळणार आहेत. हळदीसाठी हवे हळदीसाठी मिळेल तुम्हाला. पार्टी वेअर साडी, ट्रेडिशनल काही फंक्शन असेल त्यासाठी हवे असेल त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी साड्या मिळणार आहेत. फॅन्सीमध्ये आर्टिकल, किती सुंदर आर्टिकल दिला आहे, तुम्ही बघू शकता. फॅन्सीमध्ये आर्टिकल आहेत, किती सुंदर कलर या ठिकाणी आलेले आहेत. सिंगल पीस पण तुम्ही होलसेल प्राइसमध्ये विकत घेऊ शकता, लक्षात ठेवा. तुम्ही सिंगल प्राइस पीस पण तुम्हाला या ठिकाणी होलसेलमध्ये मिळेल. तर फटाफट लग्नाची शॉपिंग असेल किंवा तुम्हाला कोणाला साड्या गिफ्ट करायच्या असतील तर तुम्ही या ठिकाणी येऊन गिफ्ट करू शकता. आणखीन तुमच्यासमोर मी आर्टिकल दाखवणार आहे. तुम्ही आर्टिकल बघा किती सुंदर आहे. जेवढे आर्टिकल दाखवणार तेवढे कमी आहेत या ठिकाणी तुम्हाला आर्टिकल दाखवण्यासाठी. बॉक्स पॅकमध्ये आर्टिकल बघा, मार्केटमध्ये 4000 5000 रुपये प्राइस असते, फक्त 2200 रुपयाला तुम्हाला येणार. स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही येऊ शकता या ठिकाणी. आणखीन आर्टिकल तुमच्या समोर मी आज दाखवणार आहे. आज डायरेक्ट शोरूम मधून आहे. किती सुंदर साडी आहे, 4000 5000 रुपयाला मार्केटमध्ये विकते, तुम्हाला येणार आहे 2371 रुपयाला. स्क्रीनशॉट घेऊन पण तुम्ही येऊ शकता. 2371 रुपयामध्ये याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन देखील असणार आहेत. म्हणजे प्रत्येक साडी ही युनिक साडी आहे, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी भरपूर व्हेरायटी बघायला मिळणार आहे. बघा किती सुंदर आर्टिकल आहे. मार्केटमध्ये 2000 रुपयाला मिळणारी डोला साडी आहे, तुम्हाला इथं फक्त 1150 रुपयाला येणार आहे. फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी इथेच तुम्ही या. बघा आणखीन आर्टिकल आज तुम्हाला पैठणीमध्ये दाखवते. मुनिया बॉर्डर दिलेली याला, तुम्ही पूर्ण पदर बघू शकता. बघा याचा पदर असा असणार आहे तुम्हाला. आणखीन आर्टिकल तुमच्या समोर दाखवणार आहे नवरीचा शालू, जो लग्नामध्ये सर्वात जास्त जो मान असतो तो नवरीचा असतो. नवरीचा शालू तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्ही शालूमध्ये कलेक्शन बघा, बघा किती सुंदर शालू दिलेला आहे नवरीचा शालू. शालूमध्ये ही जी आर्टिकल आहेत या सर्व शालूमध्ये आर्टिकल आहेत. या मानापानाच्या साड्या आहेत. या बॉक्समध्ये देखील भरपूर साड्या आहेत. माझ्या मागं तुम्ही बघू शकता कॅटलॉगमध्ये माल तुम्हाला भरपूर मिळणार आहे या ठिकाणी. बघा कॅटलॉगमध्ये माल बघा किती भरभरून माल आहे या ठिकाणी. ब्लाऊज पीस जे मार्केटमध्ये 80-90 रुपयाला मिळणारे ब्लाऊज पीस फक्त 35 रुपये, 35 रुपयापासून तुम्हाला ब्लाऊज पीस या ठिकाणी भेटणार आहे. मानापानाचा ब्लाऊज पीस 10 रुपयापासून चालू होतो या ठिकाणी. आणखीन तुमच्या समोर आता मी दाखवतोय काठपदरमध्ये किती व्हेरायटीज बघा. सना सिल्कमध्ये येणार आहे, 2000 रुपयाचा आयटम आहे, तुम्हाला इथं फक्त 1000 रुपयाला येणार आहे. स्क्रीनशॉट देखील गोल्डनमध्ये हवा आहे, गोल्डनमध्ये पण सगळ्यांमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स असणार आहेत या ठिकाणी. बघा किती सुंदर साडी आहे, फक्त 1300 रुपये.
माझा फोन पण कंटिन्यू चालू असतो, कस्टमर्स कॉल करत असतात, स्क्रीनवरती नंबर चालू आहे. जर तुम्हालाही काही हवं असेल तर तुम्ही फोन करून या ठिकाणी येऊ शकता, ॲड्रेस आमचा मागून घेऊ शकता. तुम्ही सर कलेक्शन बघा. गोडाऊनमधून व्हिडिओ आहे म्हणून पूर्ण ओपन करता येत नाहीत साड्या आपल्याला. हळदीसाठी जर तुम्ही काही शोधताय नवीन काही तर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे हळदीसाठी. त्याचबरोबर तुम्हाला बघा मोराच्या बुट्ट्यामध्ये जर काय हवं आहे ते देखील तुम्हाला इथे या ठिकाणी मिळणार आहेत. कलर ऑप्शन्स तुम्हाला भरपूर असणार आहेत या ठिकाणी. आणखी तुम्ही साडी बघू शकता कांजीवरममध्ये 2-3 हजाराची साडी असलेली फक्त 1200 रुपयाला येणार. स्क्रीनशॉट घ्या आणि या. युनिक कलर बघा किती सुंदर कलर दिलेला आहे, फक्त 1200 रुपये. आणखी नवीन नवीन व्हेरायटी आता कव्हर करणार आहे मी तुमच्यासोबतच. आता या ठिकाणी फॅन्सीमध्ये जर तुम्हाला काही हवं असेल तर फॅन्सीमध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. गोडाऊनमध्ये चला तर गोडाऊनमध्ये तुम्हाला आणखीन मी साड्या दाखवणार आहे. या सर्व साड्या तुम्हाला जर सेम कलर सेम डिझाईनच्या साड्या हव्या असतील 50-100 हळदीसाठी, महिला मंडळसाठी, बचत गटांसाठी, तर त्या देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. फॅन्सी आर्टिकलमध्ये देखील तुम्हाला भरपूर युनिक कलेक्शन असणार आहे. बघा किती सुंदर साडी आहे. इसका प्राइस क्या है धनजी भाई? इसका प्राइस फक्त 800 रुपयाची साडी आहे. बघा मार्केटमध्ये 2000-3000 ला विकली जाणारी साडी आहे. मानापानासाठी जर तुम्हाला ब्लाऊज हवे असतील तर 10 रुपयापासून ब्लाऊजची सुरुवात या ठिकाणी होते. लिलन सिल्कमध्ये सुद्धा तुम्हाला आर्टिकल मिळणार आहे या ठिकाणी. भरपूर म्हणजे युनिक युनिक ट्रेंडिंग कलेक्शन आहे. आता गोडाऊनमध्ये तुम्ही माल बघू शकता या ठिकाणी. हा पूर्ण गोडाऊनचा माल आहे. तुम्ही लांबून व्ह्यू दाखवा या ठिकाणी गोडाऊनमध्ये किती माल या ठिकाणी भरलेला आहे. चंद्रकोर पैठणी जी ट्रेंडिंगला आहे, चंद्रकोर पैठणी देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. कलर ऑप्शन्स पण भरपूर असणार आहेत तुम्हाला याच्यामध्ये. कांजीवरम मार्केटमध्ये 1500-1600 ला विकली जाणारी कांजीवरम 840 रुपयाला फक्त. स्क्रीनशॉट घ्या आणि या ठिकाणी या. आणखीन व्हेरायटी दाखवतो तुम्हाला. काटापदराच्या साड्या तुम्हाला हव्या आहेत फक्त 385 रुपये. रेट सोबत व्हिडिओ देतो मी तुम्हाला आज, काहीच तुम्हाला काही अडचणच येऊन देणार नाही. स्क्रीनशॉट घ्या आणि डायरेक्ट घ्या. 385 रुपये बघू शकता तुम्ही. आणखीन पुढे जाऊया आपण. बेबी कॉटन मध्ये तुम्हाला माल या ठिकाणी मिळणार आहे. बघा बेबी कॉटन मध्ये सेम कलर सेम डिझाईन पाहिजे तरी देखील इकडे या, इथून तुम्हाला माल मिळून जाणार आहे. फॅन्सी मध्ये आर्टिकल पाहिजे, फॅन्सी मध्ये बाकी किती सुंदर आर्टिकल दिलेले फॅन्सी मध्ये फक्त 263 रुपये. स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही येऊ शकता या ठिकाणी. त्याचबरोबर फॅन्सी मध्ये आणखीन जर तुम्हाला काही आर्टिकल हवे असतील तर तुम्ही बघा किती सुंदर साडी आहे, 1300 रुपये, फक्त 1300 रुपये. भरपूर तुम्हाला सगळं स्टॉक मी कव्हर करणार या ठिकाणी. या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती प्रमाणामध्ये साड्या ठेवण्यात आलेल्या आहेत. हळदी समारंभासाठी जर साड्या हव्या असतील तर तुम्हाला येतील फक्त 385 रुपये याचा रेट आहे. बघा मार्केटमध्ये 700-800 रुपयाची मिळणारी साडी आहे. एकदम सॉफ्ट कपडा आहे, कापड एकदम सॉफ्ट, एकदम सॉफ्ट कापडमध्ये येणार तुम्हाला. फक्त 385 रुपयामध्ये तुम्हाला येणार आहे.
पैठणीमध्ये जर तुम्हाला काय हवं आहे, पैठणीमध्ये बघू शकता तुम्ही. पैठणीमध्ये बघा किती सुंदर आहे, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. 553 रुपये. स्क्रीनशॉट घ्या आणि इकडे या. आणखीन तुम्हाला या ठिकाणी दाखवते पैठणीचा कलेक्शन. तुम्ही पैठणीचं कलेक्शन बघू शकता, भरपूर कलेक्शन आहे. तुम्हाला कमीत कमी तुम्हाला 2000ची पैठणी ही 1200 रुपयाला तुम्हाला इथे येणार आहे. हे सर्व पैठणीचा कलेक्शन आहे. पैठणीमध्ये तुम्हाला भरपूर आर्टिकल भेटणार आहेत या ठिकाणी. युनिक ट्रेंडिंग आर्टिकल तुम्हाला येणार आहेत. तुम्ही थोडा डिझायनर कलेक्शनमध्ये सुद्धा जाऊ शकता. बघा हे जे हे कलर आहेत, एवढ्या साड्या आहेत, एवढ्या साड्या आहेत, केवढ्या साड्या आहेत, भरपूर साड्या आहेत. तुम्ही जिथे बघाल तिथे तुम्हाला साड्या साड्या दिसणार आहे या ठिकाणी. नऊवारी दहावारी. जर तुमच्या लग्नाचा जर बस्ता बांधायचा असेल किंवा तुम्हाला विक्रीसाठी जर साड्या हव्या असतील तर स्क्रीनवर नंबर चालू आहे, तुम्ही येऊ शकता या ठिकाणी. आणखीन साड्या तुम्हाला कव्हर करतो या ठिकाणी, तुम्ही साड्या बघू शकता. नऊवारी, दहावारी, बारावारी. हे बघा साडी आजीची प्रिंटेडमध्ये आमची सुरुवात होते नऊवारीची 145 रुपयापासून चालू होते आजीच्या नऊवारीची प्रिंटेड सुरुवात. दहावारी साडी तुम्हाला हवी आहे, बारावारी हवी आहे, ती देखील तुम्हाला इकडे मिळणार आहे. दहावारी साडी तुम्हाला आणखीन साड्यांमध्ये व्हेरायटी हवी असेल, आणखीन साड्यांमध्ये व्हेरायटी, आणि सर्व साड्या तुम्हाला ओपन करून दाखवल्या जातील. किती सुंदर साडी आहे बघा, फक्त 790 रुपये. मार्केटमध्ये 2000 3000ची साडी असते, तिथे फक्त 790 रुपये. आणखीन साडी तुम्ही बघू शकता या ठिकाणी, बघा किती सुंदर साडी आहे. प्युअरमध्ये पण साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन साड्यांचे आर्टिकल तुमच्यापर्यंत येत राहतील. मार्केटमध्ये जे ट्रेंडिंग आर्टिकल असतील ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला आमच्या गोडाऊनला यायचं असेल तर आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं godown, opposite Parsik bank, Narpoli petrol पंपाच्या बाजूला, भिवंडी स्टेशनपासून फक्त 5 मिनिटाचं अंतर आहे. तुम्ही स्टेशनवर आल्यानंतर रिक्षावाल्यांना सांगू शकता का वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये आम्हाला सोडा, तर ते आपल्याला तुम्हाला इथं आमच्यापाशी आणून सोडतील. भव्य दिव्य गोडाऊन आहे. कमीत कमी 15 लाख साड्या तुम्हाला बघायला मिळतील. सर्व साड्या तुम्हाला खोलून दाखवल्या जातील या ठिकाणी. तर लवकरात लवकर तुमच्या लग्नाचा बस्ता असेल तर तुम्ही या ठिकाणी बांधू शकता किंवा आमचा व्हिडिओ दुसऱ्याला तुम्ही रिकमेंड करून या ठिकाणी त्यांना पाठवू शकता आणि त्यांचे 30 ते 40 हजार रुपये तुम्ही वाचू शकता. Thank you.